छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गरीब का सहारा, गरीब का सहारा, गरीब का सहारा.
मेळघाटातील चिखलदरा आणि धारणी तालुक्यांमध्ये प्रशासकीय उदासीनतेमुळे आदिवासी मजूर आणि शेत कंत्राटी कामगारांचं जीवन हे अक्षरशः संकटात सापडलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून मजुरी रखडलेली आहे, कुशल देयके प्रलंबित आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे मनरेगा अंतर्गत सुरू असलेली कामे पूर्णतः ठप्प झाली आहेत. या गंभीर परिस्थितीकडे सरकारनं तातडीने लक्ष न दिल्यास अमरावती जिल्हा युवक काँग्रेसकडून मनरेगाच्या सीसीडी खड्ड्यांमध्ये अर्धदफन आत्मक्लेश आंदोलन करण्यात येईल, असा खळबळजनक इशारा जिल्हाध्यक्ष राहुल येलवे यांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात राहुल येवले यांच्या अध्यक्षतेखाली युवक काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. बैठकीमध्ये मेळघाटातील रोजगार व्यवस्थेतील ढिसाळपणा, मजुरांवरील अन्याय आणि प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेवर तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. चिखलदरा आणि धारणी तालुक्यामध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू असलेली कामे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे पूर्णपणे बंद पडली आहेत. परिणामी आदिवासी मजुरांच्या हाताला काम नाही तर खिशात पैसे नाहीये. होळी सण तोंडावर असताना अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप युवक काँग्रेसनं केला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संप तात्काळ मिटवून मनरेगाची कामे पूर्ववत सुरू करावीत. वीस ऑनगोईंग कामांची अट त्वरित रद्द करून नवीन वर्क कोड मंजूर करावे. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून प्रलंबित असलेली अकुशल मजुरी होळीपूर्वी मजुरांच्या खात्यात जमा करावी. शेतकरी विहीर व गोठा कामांची दोन वर्षांपासून रखडलेली कुशल देयके तात्काळ वितरित करावी. या बैठकीसाठी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष अनिकेत डेंगळे, माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे, प्रदेश महासचिव नितेश वानखडे, उत्कर्ष देशमुख, रितेश पांडव, परीक्षित जगताप, सागर कलाने, वैभव देशमुख, ऋग्वेद सरोदे, शैलेश कालबांडे, निलेश डांगे, संदीप शेंडे, समीर जवंजाळ, अंकुश जुनघरे, आशिष यादव, मुकुंद पुनसे, अमित महात्मे, विश्वजित वाखडे, आशिष ताथोडे, आकाश मकेश्वर, गौरव चौधरी, पवन काळमेघ यांच्यासह अमरावती जिल्ह्यातील युवक काँग्रेसचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान राहुल येवले यांनी स्पष्ट शब्दांत इशारा दिला देण्यात आला की मेळघाटातील आदिवासी मजूर आणि शेतकऱ्यांची होत असलेली कुचंबणा युवक काँग्रेस कदापि सहन करणार नाही. प्रशासनानं केवळ फाईल फिरवण्याचा खेळ थांबवून प्रत्यक्ष मजुरांच्या खात्यामध्ये पैसे जमा करावेत. जर आमच्या मागण्या मान्य तात्काळ मागण्या झा मान्य झाल्या नाहीत तर युवक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मनरेगाच्या साईटवर जाऊन सीसीडी खड्ड्यांमध्ये स्वतःला अर्धदफन करून तीव्र आंदोलन करतील. या आंदोलनातून निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीस प्रशासन पूर्णतः जबाबदार राहील. कॅमेरामन प्रकाश आठवलेसोबत न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर नितीन वरखडे, चिखलदरा.